तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागाकडून पर्यावरण पूरक सण उत्सव साजरे करण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने हे विविध उपक्रम राबविले जात असून शासनाच्या याच योजना जास्तीत जास्त गणेश मंडळांपर्यंत पोहोचवण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने अनेक उपक्रम राबविले जात आहेत. यामध्ये नागरिक आणि विद्यार्थी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत असून नागरिकांना पर्यावरणपूरक वस्तू सहज मिळाव्या यासाठी पालिकेच्या वतीने साहित्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 3 दिवस उल्हासनगरमधील गोल मैदान येथील मिड टाउन हॉलमध्ये भरवण्यात आले. तर याआधी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यासाठी मूर्तिकारांना शाडूची माती देण्यात आली होती.
महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागामार्फत वर्षभरातील सर्व सण पर्यावरणपूरक साजरे करण्याच्या अनुषंगाने निर्देश दिलेले आहेत. माननीय आयुक्त विकास ढाकणे सर, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज महापालिकेच्या पर्यावरण विभागामार्फत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तसेच पर्यावरणपूरक सजावट साहित्याचं मिडटाऊन हॉल येथे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. सदर प्रदर्शन आजपासून दिनांक 28 ऑगस्ट 2024पर्यंत नागरिकांसाठी खुले ठेवण्यात आलेले आहे. या प्रदर्शनामध्ये कागदाच्या लगद्याच्या मूर्ती, त्याचप्रमाणे शाडू माती, लाल माती, धातूची मूर्ती अशा विविध प्रकारची मूर्त्यांचं इथे आपण उपलब्ध ठेवलेले आहेत नागरिकांना पाहण्यासाठी. त्याचप्रमाणे विविध पुठ्ठ्याचे, कागदी पुठ्ठ्याचे, कापडाचे अशा प्रकारे तयार केलेले मखर, पर्यावरणपूरक मखर आपण इथे ठेवलेले आहेत. या ठिकाणी नागरिकांनी भेट देऊन जास्तीत जास्त पर्यावरणपूरक साहित्य वापरून आपले सण साजरे करावेत व पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची दक्षता घ्यावी, याबद्दल मी नागरिकांना याद्वारे आवाहन करेन की त्यांनी या प्रदर्शनास भेट द्यावी आणि पर्यावरणपूरक साहित्य खरेदी करावं. पर्यावरण विभागामार्फत आता आगामी येणाऱ्या गणेशोत्सवासाठी बरेच उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. यामध्ये आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी गणेशमूर्ती कार्यशाळा घेतली. यामध्ये सुमारे 300 विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून गणेशमूर्ती तयार केलेल्या आहेत. त्या गणेशमूर्ती आम्ही त्यांना घरी घेऊन जाण्यासाठी दिलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थी आपल्या शाळेतील इतर विद्यार्थ्यांना त्या दाखवतील, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूच्या नागरिकांना दाखवतील की ह्या मूर्त्यांची आपण प्रतिष्ठापना करायची आहे ज्या पर्यावरणाला पूरक आहेत. त्याचप्रमाणे आम्ही काही गणपती आपले मूर्तिकार आहेत, त्यांना 6 जवळजवळ मूर्तिकारांना मागणी केल्यानुसार 150 गोणी आम्ही मोफत वाटप केलेलं आहे. तर त्यांनी देखील चांगला आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि आता नागरिकांमध्ये देखील पर्यावरणपूरक साहित्याचा अवलंब करण्याचा उत्साह वाढलेला आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक साजरा होईल अशी अपेक्षा आहे.
पालिकेच्या वतीने भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात विविध सजावटीचे पर्यावरणपूरक साहित्य ठेवण्यात आलं आहे. यामध्ये विशेष करून महिलांना घर सजवण्यासाठी लागणारे लोकरी तोरण, रुमाल, त्याचबरोबर मकर, मातीच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्ती ठेवण्यात आल्या आहेत. तर हे साहित्य पर्यावरणपूरक असल्याने नागरिकांनी याचाच वापर करून सजावट करावी असे आवाहन करण्यात आलं आहे. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर किशोर गवस, उपायुक्त सुभाष जाधव, प्रदूषण विभागाच्या प्रमुख विशाखा सावंत उपस्थित होत्या.
माहिती म्हणजे आता इथे प्रत्येकाने मकरचं डेकोरेशन लावलं आहे, कोणी गणपती आहेत, गणपतीच्या मूर्त्या आहेत, शाडूपासून बनवलेल्या आहे, मातीपासून बनवले आहे, लाल मातीपासून. तर मी पण एक असं गणपतीच्या भोवती आपण सजावट करतोच ना, त्यासाठी माझं जरा वेगवेगळ्या डिझाईनचे असे आपण नैवेद्य ठेवल्या, त्याची छानशी रांगोळी बनवली आहे. समया ठेवल्या तर त्याच्या समईच्या खाली ठेवायला असे कमळ केलेले आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर काय काय बनवले आहे. त्याच्या पुढे असे दिवे लावायचे असेल तर ते हे कॅन्डल होल्डर केलेले आहेत. त्याचे वेगवेगळ्या प्रकारचं आहे इथे डेकोरेशन. तोरण आहेत, गणपती आपण दरवाजाला नवीन नवीन तोरण लावतोच. हो हो, सर्वसामान्यांना परवडणारीच आहे. आता हे जे कॅन्डल होल्डर आहे हे 25 ते 30 रुपयापासून मी ठेवले आहेत विकायला. जसे आता हे जे रांगोळी आहे ही 150ची आहे. हे कमळ जोडी आहे, हे 400ची जोडी आहे. आणि बाकीच्या अनेक असे छोटे छोटे बनवलेत, ही 150ची आहे. फायदेशीर तर आहेतच, कारण की उलनच्या वस्तू ह्या नेहमी आकर्षक आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसणाऱ्या आहेत, त्यामुळे कसे सगळे आवडीने घेतात. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे तर वेगवेगळ्या डिझाईनचे ताटावरती, आता गौरीचे सण आलेत, असे मोठे मोठे सुपावरती ठेवायला पण भरपूर जणांनी मागणी केली की आम्हाला जरा मोठ्या साईजचे रुमाल बनव, म्हणून मग मी असे हे मोठ्या साईजचे रुमाल बनवले.
आणि कापडी असल्यामुळे ह्याचा पर्यावरणाला त्रास होत नाही.
कापडी असल्यामुळे याचा पर्यावरणाला त्रास होत नाही.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.